हॅलो फॅमिली, कसे आहात? तुमचे स्वागत आहे तुमच्या या आपल्या चित्तथरारक विश्वात. मग काय मंडळी, मंत्रजागर या कादंबरीच्या मागील भागात बिल्लू समोर जो काय प्रकार चालू होता तो ऐकून तुमच्या अंगावर शहारे आलेच असतील. बिल्लूला संमोहित करून एका अमानवी शक्तीने त्याला आनंदबनात बोलावलं आणि कोणा प्रेतसम्राट नामक शक्तीची आळवणी करायला लागली. त्याला जागृत करायचा प्रयत्न करू लागली. हे आपण या कादंबरीच्या मागील भागात ऐकलं. आता पुढे. धडपडून उठली ती. पळत एका कोपऱ्यात गेली. कोपऱ्यातल्या कोनाड्यात शेकडो वर्ष धूळ खात पडलेली एक अर्धवट जळलेली मेणबत्ती होती. तिनं मेणबत्तीवरची धुळीची पुटं पुसली. मेणबत्ती पेटवली. अंधाराला एक लुकलुकणारा डोळा मिळाला होता. ज्योतीच्या पिवळसर प्रकाशात बिल्लूला संपूर्ण दृश्य दिसलं. चारी बाजूंनी बंद तळघर होतं ते. ते ज्या मार्गाने आले तेवढा एकच मार्ग होता. त्याला भिंतीमध्ये अकराळ विक्राळ वाटणाऱ्या दगडी कमानी होत्या. प्रत्येक कमानीत रौद्र स्वरूप धारण केलेले विचित्र पुतळे होते. पुतळे बनवताना घाबरून स्वतः मूर्तिकारच कित्येक वेळा बेशुद्ध पडला असेल. तळघराच्या ऐन मध्यावर होता बिल्लू. त्याच्यासमोर एक प्रचंड लोखंडी पेटारा आ वासून उघडा पडला होता. पेटारा मुद्दाम बनवून घेतलेला असावा. एक फूट जाडी होती लोखंडाची आणि आत एक शवपेटी, काळी कुळकुळीत. त्यावर धुळीचं पूटसुद्धा नव्हतं. बिल्लू डोळे फाडून शवपेटीकडे पाहत होता. ती शवपेटी आहे हे त्याला माहीत होतं. डलहौसी काकांच्या मृत्यूच्या वेळी फ्युनरल बरोबर गेला होता तो. चमकून त्यानं आजूबाजूला पाहिलं. तीच खदखदून हसली होती. हसताना तिच्या पांढऱ्या फटक ओठातून दातांचे दोन प्रचंड सुळे लवलवत होते. डोळ्यांत कसली तरी विलक्षण तहान होती. पळून जा, अजून वेळ गेली नाही, पळून जा. अचानक तिची नजर त्याच्यावर रोखली गेली. लालबुंद डोळे गरगर गरगर फिरले अन पुन्हा त्याच्या मनातले पळून जाण्याचे सावध विचार नष्ट झाले. आनंदाने शवपेटीकडे वळली ती. तिनं पुढे होऊन स्वतःच्या नादात शवपेटीच्या झाकणाला हात घातला. एक जीवघेणी, भेदक, आर्त किंकाळी. तोंडावर कसला तरी प्रचंड प्रहार झाल्यासारखी मागे फेकली गेली ती. वेदनांनी तिचा चेहरा आणखीनच गोळा झाला होता. सुळे स्वतःच्याच खालच्या ओठात रुतले. पांढऱ्या शुभ्र झालेल्या डोळ्यात मृत्यूचं थैमान नाचलं. बिल्लू, दहा वर्षांचं ते कोवळं पोर, पार गांगरून गेला होता तो. आयुष्यात त्याने असं हिडीस सौंदर्य पाहिलं नव्हतं. हतवीर्य झाल्यासारखा तो तिच्या हालचाली निहाळत होता.
पोटशूळ उठल्यासारखी ती गडबडा जमिनीवर लोळत होती. तिच्या हृदयद्रावक किंकाळ्या थेट जंगलापर्यंत जात होत्या. त्या किंकाळ्या असह्य होऊन बिल्लूनं कानांवर हात ठेवले. दहा पंधरा मिनिटं तिची ती तडफड चालली होती. नंतर हळूहळू शांत झाली ती. थकल्यासारखी जमिनीवर फतकल मारून ती शवपेटीकडे विस्फारित नेत्रांनी पाहत होती. बिल्लू, घोगऱ्या स्वरात तिनं हाक मारली. अंगावर मृत्यू ओंगळवाणा स्पर्श करत पुढे गेल्यासारखं वाटलं त्याला त्या आवाजानं. बिल्लूनं तिच्याकडे पाहिलं. ती शवपेटीकडे तारवटलेल्या नजरेनं पाहत होती आणि हातांनी त्याला खुणावत होती. ती ज्या ठिकाणाकडे बोट दाखवत होती तिकडे त्यानं पाहिलं. क्रॉस. शवपेटीवर एक भला मोठा क्रॉस ठोकण्यात आला होता. ती त्या क्रॉसकडे का बोट दाखवत होती ते त्याला कळेना. वेडगळासारखा एकदा तो क्रॉसकडे पाहत होता आणि एकदा तिच्या वेदनांनी पिळवटलेल्या पांढरट चेहऱ्याकडे. क्रॉस उपट, तो क्रॉस उपट, गरगर डोळे फिरवत ती म्हणाली आणि पुन्हा एकदा त्याच्या मनावर भीतीचा एक ठिपका पडला. क्रॉस उपट? का? क्रॉस तर ख्रिश्चनांमध्ये पवित्र मानतात. बघतोस काय, त्या कोपऱ्यात पहार आहे. त्या पहारीच्या टोकाने क्रॉस उखड, हातवारे करीत ती म्हणाली आणि बिल्लू स्वतःच्या नकळत कोपऱ्यातील पहार घेऊन आला. त्याला ती नीट पेलवतही नव्हती. पहार शवपेटीपर्यंत आणता आणताच तो घामाघूम झाला होता. जीव खाऊन त्याने पहारीचं टोक झाकण आणि क्रॉसच्या मधल्या रिकाम्या फटीत सारलं. तिची प्रबळ इच्छाशक्ती त्याच्या मागे असावी, नाहीतर गंजलेल्या क्रॉसमध्ये गंजलेले खिळे काडकन तुटले नसते. कडाडकन आवाज झाला आणि अपवित्रावरचं हजारो वर्षांचं पवित्र ओझं क्षणात दूर उडालं. बाजूच्या कोपऱ्यात अंधारात ठेवतो, ती म्हणाली अन त्यानं दोन्ही हातांच्या कवेत धरून क्रॉस उचलला. क्रॉसच्या पावित्र्याचा स्पर्श त्याच्या हाताला झाला अन भानावर आला तो. त्याच्या मनावरची तिची पकड सैल झाली. चांगलं नाही, आपण करतोय ते चांगलं नाही. हजारो वर्ष बंधनात असलेल्या एका रक्ततृष्णार्त पिशाच्चाला बंधनमुक्त केलं आपण. आनंदपूरचं हसरं रूप बदलणार आहे त्यामुळे. संपूर्ण आनंदपूर बळी पडेल. पहिला बळी आपण? क्रॉस या अमानवी शक्तीपासून रक्षण करू शकेल अशी एकच गोष्ट होती आणि त्याच्या सुदैवानं ती त्याच्या ताब्यात होती. क्षणात पालटला तो. त्याच्या बालबुद्धीनुसार स्वतःचं संरक्षण करणार होता तो. क्रॉस, क्रॉस आणि क्रॉस, त्याचा एकमेव संरक्षक. क्रॉसचं धूळ सांभाळत तो मागे वळला. फेक, फेक, दूर फेक, त्याच्यावर आपले लालबुंद डोळे रोखत ती लवलवत्या तोंडानं म्हणाली. एकवीसशे वर्षानंतर आलेली संधी तिला दवडायची नव्हती. एका मूर्ख आणि हट्टी पोरामुळे ती हुकण्याची वेळ येऊ पाहत होती.
त्यानं ठामपणे नकारार्थी मान हलवली आणि तिच्या अंगाचा तीळपापड झाला. एक भेसूर किंकाळी फोडून ती त्याच्या अंगावर धावून गेली. तिचं ते रूप पाहून क्षणभर तो अस्वस्थ झाला. भीतीनं त्याने क्रॉसला मिठी मारली. सावरता सावरता तो क्रॉस सकट जमिनीवर कोसळला आणि जोरजोरात हुंदके देऊन रडायला लागला. त्याच्या कोवळ्या सहनशक्तीपलीकडचं होतं ते रूप. किंकाळ्या फोडत ती त्याच्या भोवती त्याला घाबरवत फिरत होती, पण त्याला हात लावण्याची हिंमत तिच्यात नव्हती. क्रॉसचं महत्त्व बिल्लूला आणखीनच पटलं आणि तो डोळे घट्ट मिटून क्रॉसला बिलगला. हताश होऊन तिनं फेऱ्या थांबवल्या. खांदे पाडून ती शवपेटीसमोर बसली. बिल्लूची निवड केल्याचा तिला चांगलाच पश्चाताप होत होता. हे प्रेतसम्राटा, तुझं बंधन तुटण्याची वेळ आली नाही का? तुझं ते ऐश्वर्यसंपन्न राज्य ह्या आनंदपूरमध्ये पुन्हा होणार नाही का रे? आनंदिनीचं विशाल पात्र पुन्हा एकदा लाल चुटूक रक्तानं भरून वाहणार नाही का? हे आनंदवन दुष्ट मानवांच्या कवट्यांनी सुशोभित होणार नाही का? शेकडो वर्ष मी ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होते तो क्षण मला असा तृष्णार्त ठेवूनच नाहीसा होणार का? अत्यंत दुःखानं तिनं विचारलं आणि अचानक आवाज चढला. प्रेतयोनीच्या राजा, ही संधी पुन्हा येणार नाही. तुझ्या सर्व शक्ती पणाला लाव. पालट त्या पोराचं मन पालट. मार्ग दाखव राजा, मला मार्ग दाखव. सगळं चैतन्य नाहीसं झाल्यासारखी निराश होऊन ती शवपेटीवर डोकं ठेवून पडून राहिली. अचानक मार्ग सापडला. शवपेटीवरून डोकं उचलताना तिचे डोळे भेसूर आनंदानं लकाकत होते. तिने बिल्लूकडे पाहिलं. क्रॉस उराशी कवटाळून तो ग्लानी आल्यासारखा क्रॉसजवळच पडला होता. उठून ती त्याच्याजवळ आली. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा पूर्वीचं ते मोहक हास्य तरळत होतं. डोळ्यात पुन्हा खिळकर निळसर छटा चमकत होत्या. बिल्लू, नाजूक आवाजात तिनं हाक मारली. तसा धडपडून जागा झाला तो. तिचा पूर्ववत चेहरा शांत पाहून त्याच्या मनात भीती जरा चेपली गेली. एका महान कार्याकरता मी तुझी निवड केली होती, पण तुला आवडलेलं दिसत नाही, होय ना? त्यानं जोरात नकारार्थी मान हलवली. क्रॉस जवळ असल्यानंतर त्याला घाबरायचं कारण नव्हतं. तू चटकी आहेस. घरातून बाहेर पडल्यापासून पहिल्यांदाच त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडत होते. तुझं महान कार्य चांगलं नाही. आनंदपूरचा सर्वनाश करून तुला तिथं भूताचं राज्य निर्माण करायचंय. ती हसली. क्षणभर त्या हास्याने त्याला पुन्हा तिचा ऐकण्याचा मोह पडला होता. बिल्लू, माझी सक्ती नाही. तुझी इच्छा नाही तर तू घरी जा, ती म्हणाली आणि अविश्वासाने तो तिच्या तोंडाकडे पाहत राहिला. खरंच जाऊ? डोळे विस्फारून त्याने विचारलं. खरंच जा. तुझ्या मनाविरुद्ध तुझी मदत घेण्याची इच्छा नाही माझी. तू जाऊ देशील?
देईन. फक्त एक वचन दे मला. जे तू पाहिलंस ते विसरून जायचं. चालेल. जर कोणाजवळ बोललास तर? मला आई मेरीची शपथ. बघ हं, सांगितलंस कोणाला तर तुझी आई मरून जाईल. नाही सांगणार. जा मग. आणि तू मला पुन्हा पकडलंस तर? तर माझी आई मेरीची शपथ. बस? हं, तो म्हणाला आणि समाधानानं उठला. भूताला आई मेरीची शपथ नसते हे त्या अजाण बालकाच्या लक्षात नाही आलं. पूर्णपणे फसला तो. धीर सुटला त्याचा. क्रॉस आणि त्याच्या मधोमध उभी राहून ती भेसूरपणे जोरजोरात हसत होती. तो मागे मागे सरकत पायऱ्यांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत होता. अचानक तिच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलं. डोळ्यातल्या बुबुळांची जागा पांढऱ्या शुभ्र पटलांनी घेतली. ओठ विचकले गेले. दातांचे सुळे बाहेर डोकावले. गरगर फिरत पांढरे शुभ्र डोळे त्याच्यावर स्थिरावले. क्षणात तिच्या आहारी गेला होता तो. निर्विकारपणे चालत तो तिच्या समोर जाऊन उभा राहिला. तिनं खूण करताच शवपेटीपाशी जाऊन उभा राहिला. त्याच्यावरची नजर न काढता ती पहारेकडे सरकली. अगदी लीलया पहार उचलली तिनं. पहार हातात घेऊन ती शवपेटीपाशी आली. हे प्रेतसम्राटा, तू मला मार्ग दाखवलास. अखेर तुझा पुनर्जन्म होणार. दात विचकून हसत ती म्हणाली आणि बिल्लूकडे वळली. वळतानाच तिच्या हातांची पहारीवरील पकड घट्ट झाली होती. पहार वर उचलली गेली. भन्नाट वेगात खाली आली. फट! बिल्लूच्या कवटीची शकलं करत रक्ताच्या गरम चिळकांड्या हवेत उडाल्या. तो खाली कोसळला. वेड्यासारखं हसत तिनं हातातली पहार दूर भिरकावली. बिल्लूच्या डोक्याच्या जखमेतून वाहणाऱ्या रक्तप्रवाहाखाली तिनं हातांची ओंजळ धरली. काही सेकंदात रक्ताने तिच्या हातांची ओंजळ काठोकाठ भरली. गरम लालबुंद रक्त, ताजं ताजं. रक्ताची तहान. ओंजळीतील रक्त तिनं शवपेटीच्या आतल्या भागात शिंपडलं. तोंडाने विचित्र गाणं म्हणत ती खाली बसली. बिल्लूच्या जखमेत तिच्या दाताचे लवलवणारे सुळे चटकन रुतले. बिल्लूच्या शरीरातलं रक्त वेगात संपत होतं आणि तिच्या चेहऱ्यावरचे तृषार्त भाव हळूहळू लोप पावत होते. त्याची जागा एका विलक्षण अलौकिक समाधानाने घेतली होती. दहा मिनिटांनंतर पांढऱ्या फटक पडलेल्या बिल्लूच्या डोक्यातून तिनं रक्तानं बरबटलेले सुळे खसदिशी खेचून बाहेर काढले तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची तकाकी पाहण्यासारखी होती. प्रसन्न, अर्धोन्मीलित नेत्रांनी शवपेटीकडे पाहत ती उभी राहिली. आतलं दृश्य पाहून तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिची सतराशे वर्षांची तपश्चर्या फळली होती. एकवीसशे वर्षांपूर्वीचा तो ठिसूळ सांगाडा आकार धारण करत होता. पाय, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, पोट, छाती, गळा, तोंड आणि डोकं. सांगाडा कणखरपणे तयार झाला. हळूहळू त्यावर पांढरट कातड्यांचं आवरण चढायला लागलं. अनिमिष नेत्रांनी ती त्या स्थित्यंतराकडे पाहत होती. मृत माणूस, रक्तवाहिनी, उभट षटकोनी चेहरा, किंचित पुढे जाणवणारी दातांची कवळी, ओठातून डोकावणारे दातांचे सुळे, त्या सुळ्यांचा बॅलन्स सांभाळणारी नासिकेची सरळ रेघ, फुगीर पापण्या, जाड भुवया, रुंद भव्य कपाळ, खूप मागे सुरू झालेले भुरभुरीत केस. ओ हो, तू माझ्या डोळ्यांसमोर मी तुझी जी प्रतिमा उभी केली होती तसाच आहेस तू, अगदी अगदी तसाच. स्वतःच्या नादात असल्यासारखी ती पुटपुटली. मिटल्या डोळ्यांआड झालेली बुबुळांची हालचाल तिला जाणवली आणि भक्तिभावानं ती त्याच्या तोंडाकडे पाहत राहिली. बुबुळं दोन तीनदा पापण्यांआड गरगर फिरली. पापण्यांची किंचित उघडझाप झाली. त्याने डोळे उघडले. प्रेतसम्राट, अंधाराचा राजा, तृषार्त. पांढरी शुभ्र बुबुळं, त्यात डोकावणारी तहान, एकवीसशे वर्षांची रक्ताची तहान. लोखंडासारखे कडक हात वर उचलले गेले. शवपेटीच्या काठांचा आधार घेतला गेला. अस्थिर हालचाली करत तो उभा राहिला. मरतुकड्या दिसणाऱ्या त्याच्या शरीराची डबल हाडं व्यवस्थित जाणवत होती. त्याची ताकद त्याला मिळाली नि तो मंदपणे हसला. त्याची पांढरी बुबुळं तिच्या ओठांच्या कोपऱ्यातून ठिबकणाऱ्या रक्तांच्या थेंबांवर स्थिरावली होती. त्याच्या नजरेचा रोख तिच्या लक्षात आला आणि ती सुखावली. मंद पावलं टाकत डळमळीत शरीराने तो तिच्यापाशी आला. थरथरत त्याने हात पुढे केले. हातांच्या पंजात तिचे गाल दाबले गेले. बर्फासारखा थंडगार स्पर्श. सुखावह वाटला तिला तो. सुखसंवेदनांनी लगडली ती. डोळे मिटून तिनं चेहरा वर उचलला. मानेच्या शिरा ताणत मान वरती झाली. त्याची बर्फाळ बोटं तिच्या मानेवरून फिरली. मान बधीर झाल्यासारखी वाटली तिला. त्याचे दात बिचकले गेले. तोंडाने विचित्र घरघर करत तो खाली वाकला. लवलवत दातांचे सुळे तिच्या मानेत घुसले अन तिनं त्याला घट्ट मिठी मारली. सतराशे वर्षांनंतर आज तिची इच्छा पूर्ण झाली होती. श्रोते मित्र हो, अशा प्रकारे त्या स्त्रीने आपल्या प्रेतसम्राटाला जागृत केले, पण त्यासाठी बिचारा बिल्लूचा मात्र बळी गेला. यापुढे ती स्त्री आणि तिचा प्रेतसम्राट काय विध्वंस मांडणार आहेत हे ऐकण्यासाठी या कादंबरीचा पुढील भाग नक्की ऐका. आपण भेटूया या कादंबरीच्या पुढील भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.